नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. सिजेरियन डिलिव्हरीनंतर आपल्या मनात बरेचसे प्रश्न आहेत. काय खावं, काय टाळावं, सिजेरियन डिलिव्हरीनंतर पोट बांधावं का, आहारामध्ये काय काय घ्यावं, शेक शेगडी घ्यावी का, बाळाला दूध व्यवस्थित येईल का, त्याबद्दलचे समज गैरसमज, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्या मनात बरेचसे प्रश्न असतात. सिजेरियन डिलिव्हरीनंतर आईला आणि बाळाला येणाऱ्या अडचणी आणि त्यावरती आपण कशा पद्धतीने उपाय करू शकतो याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे.
असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. सिजेरियन डिलिव्हरीनंतर सात ते दहा दिवसांमध्ये पोटावरील टाके काढले जातात. त्यानंतरही काळजी घेणं गरजेचं आहे. सात ते दहा दिवसात त्वचा जुळते. सिझेरियननंतर भुलीमुळे एक दिवस त्रास जाणवत नाही, परंतु भूल उतरल्यानंतर जखम दुखते आणि जाणवते. उठून बसणं, उशीवर वळणं अवघड होतं. तीन दिवसापर्यंत हा त्रास जास्त जाणवतो. त्यानंतर टाके जसे जुळतात तेव्हा चार पाच दिवसानंतर वेदना कमी होऊन हालचाल करणं सोपं जातं. सात ते दहा दिवसानंतर जरी टाके काढले तरी टाक्यांची जखम आणि पोटाच्या आतील स्तरांवरील टाके भरण्यासाठी आठ ते दहा आठवडा वेळ जातो. त्यामुळे तोपर्यंत व्यवस्थित काळजी घेणं आणि आराम करणं गरजेचं असतं. पोटाची त्वचा आणि गर्भाशयाच्या आतील स्तरांवरील टाके घेतले जातात. नॉर्मल डिलिव्हरीप्रमाणे सिझेरियन नंतरही योनीतून रक्तस्राव होतो. काही प्रमाणात कळाही जाणवतात. पोटावरील स्ट्रेच मार्क टाक्यांच्या खुणा दिसतात. नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन डिलिव्हरीनंतरही हार्मोनल चेंजेस, डिप्रेशन असे त्रास बाळंतिणीला दिसून येतात. सिझेरियन डिलिव्हरीनंतरही व्यवस्थित काळजी घेतल्यानंतर नॉर्मल डिलिव्हरीप्रमाणेच आईला दूध येण्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये दहा ते बारा दिवसात स्त्रीचे शरीर पूर्ववत येतं, परंतु सिझेरियन डिलिव्हरीमध्ये थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आठ ते दहा आठवडे बाळंतिणीची काळजी घेणं गरजेचं असतं. पहिले दोन तीन दिवस हालचालीमध्ये त्रास होतो, परंतु त्यावेळी देखील जमेल तशी हालचाल करा आणि लवकरात लवकर बाळाला स्तनपान देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बाळाला स्तनपान घेण्यामध्ये आणि आईला स्तनपान देण्यामध्ये पुरेसं दूध येण्यामध्ये अडचण येणार नाही. स्तनपानासाठी जर उशीर झाला तर बाळ दूध ओढण्यासाठी त्रास करतं आणि दूध येण्यामध्येही अडचण येऊ शकते. सिझेरियन नंतर हालचाल करताना टाक्यांना ओढ बसणार नाही, ताण येणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं. नॉर्मल डिलिव्हरीप्रमाणे सिझेरियन डिलिव्हरीमध्येही आईचा आहार, आराम, झोप याची काळजी घेतली तर पुरेसं दूध येतं आणि कोणतीही अडचण येत नाही. सिझेरियन डिलिव्हरीनंतर कशी काळजी घ्यावी याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता.
नंतर काय खावे? सिजेरियन नंतर भूल उतरेपर्यंत म्हणजे साधारण आठ ते बारा तासांपर्यंत खाणं पिणं नसतं, परंतु भूल उतरल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने द्रवपदार्थ म्हणजे पाणी, ज्यूस, चहा घेऊ शकता. दुसऱ्या दिवशीपासून पचन सुरळीत झाल्यानंतर पथ्यकारक, पचनास हलका, पौष्टिक, स्तन्यवर्धक आहार हळूहळू घेऊ शकतो. सिजेरियन नंतर आहारामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थ घ्या. मटण, चिकन, मासे यांचे सूप नियमित घ्या. शरीराची झीज भरून काढण्यासाठी ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूटचे लाडू, वेगवेगळ्या खीर घ्या. आहारामध्ये दुधाचा समावेश करा. बाळंतिणी बाळंतपणातील रक्तस्राव, कॅल्शियमची झीज भरून काढण्यासाठी आयर्न आणि कॅल्शियमयुक्त आहार आणि सप्लिमेंट्स घ्यायलाही विसरू नका, जेणेकरून शरीर लवकर पूर्ववत होईल. आहारामध्ये द्रवपदार्थ पुरेशा प्रमाणात घ्या. अन्नपदार्थ ताजे, घरी बनवलेले, पाचक, पौष्टिक आणि बारीक कुस्करून घ्या, म्हणजे दूध व्यवस्थित यायला आणि पचन सहज होण्यासाठी मदत होते. तूप, मध, खोबरं, ड्रायफ्रूट, डिंक, मेथी, पालक, दूध आणि दुधाचे पदार्थ, खसखस, अळीव, खजूर आहारामध्ये नियमित घेतल्याने दूध वाढण्यास मदत होते. तेलकट, तिखट, गॅसेस वाढवणारे, मसालेदार, आंबट, आंबवलेले, प्रिझर्व केलेले, कफ, पित्तदोष वाप वाढवणारे पदार्थ आहारामध्ये घेणं टाळा. उडीद, राजमा, हरभरा, वाटाणा, कोबी हे पदार्थ गॅसेस वाढवतात आणि पचनासही जड असतात, त्यामुळे आहारात हे पदार्थ क्वचित आणि अगदी कमी प्रमाणात घ्या. आंबट फळं घेणं टाळा, कारण फळांमध्ये शरीरातील कफ वाढू शकतो. वांगे, गवार, बटाटा वात वाढवणारे आहेत, ते देखील आहारामध्ये घेणं टाळा. त्यासोबतच थंड आंबट पदार्थ कफ वाढवतात, ते पदार्थही आहारामध्ये घेणं टाळा. सिझेरियन डिलिव्हरीनंतर जर शरीरातील कफ वाढला तर फक्त खोकल्याचा जास्त खोकल्याचा त्रास दिसून येतो, त्यामुळे टाक्यांवरती ताण येऊन दुखणं चालू होतं. त्यासोबतच वाढ वाढल्यानेही अंगदुखी, अंगाकडनं सूज येणं असे त्रास दिसू शकतात. टाक्यांवरती दाब पडणार नाही अशा पद्धतीने सिझेरियन नंतर दुसऱ्या दिवसापासून बेल्ट वापरू शकतो. पोटाला आधार मिळण्यासाठी आणि टाक्यांवरील ताण कमी होण्यासाठी पोटाला बेल्ट लावण्याचा फायदा दिसून येतो, परंतु बेल्ट लावत असताना टाक्यांवरती दाब येणार नाही याची काळजी घ्या. पोटाला बेल्ट लावल्यामुळे पोट व्यवस्थित भरल्याची भावनाही येते. दिवसभर पोटाला बेल्ट बांधून ठेवू शकता, परंतु रात्री झोपताना पोटावरील बेल्ट लावू नका. पोट बांधण्यासाठी बेल्टचाच वापर करा. जर कपड्याने पोट बांधत असाल तर अतिरिक्त ताण पडण्याची शक्यता जास्त असते. सहा ते आठ आठवड्यानंतर टाके पूर्ण भरतात आणि त्यानंतर बेल्टच्या ऐवजी कपड्याच्या मदतीनेही पोट बांधू शकता, त्यामुळे कोणताही त्रास होणार नाही. परंतु सुरुवातीला पोट बांधण्यासाठी फक्त बेल्टचा आणि योग्य प्रमाणात वापर करा. शेक घ्यावा का? शेक घेतल्यामुळे गरोदरपणात मणक्यावरती ताण येऊन पाठदुखी, शरीरातील वाढलेला वात कमी होण्यासाठी मदत होते. नॉर्मल डिलिव्हरीप्रमाणे सिझेरियन डिलिव्हरीमध्येही शेक घेण्याचा फायदा दिसून येतो. पोटावरील टाक्यांना वाफ आणि उष्णता लागणार नाही अशा पद्धतीने टाक्यांवरती कपडा घेऊन व्यवस्थित शेक घेता येतो. सिझेरियन नंतर टाके काढल्यानंतर तुम्ही शेक घेणं चालू करू शकता. जोपर्यंत पोटावरती टाके आहेत तोपर्यंत शेक घेऊ नका. टाके ओलसर असतील, टाक्यांची जखम असेल तर जखम व्यवस्थित पूर्ण बरी होईपर्यंत शेक घेणं टाळा. नियमित शेक घेतल्यामुळे वजायनल इन्फेक्शन, पाठदुखी असे त्रास होणार नाहीत. शेक देताना, मसाज करताना, आंघोळ घालताना टाक्यांवरती दाब येणार नाही याची काळजी घ्या. सिझेरियननंतर वॉटरप्रूफ ड्रेसिंग असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने मसाज आणि आंघोळ चालू करू शकता, परंतु जर वॉटरप्रूफ ड्रेसिंग नसेल तर आंघोळ करणं टाळा. सिझेरियन डिलिव्हरीनंतर आईला दूध येण्यासाठी काळजी. बाळाला जन्मतः दूध ओढता येतं. लवकरात लवकर बाळ स्तनांवरती दूध पित असेल तर बाळाला दूध ओढण्यामध्ये आणि आईला स्तनपान देण्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. बाळाला जर फॉर्म्युला मिल्क जास्त दिवस दिलं तर बाळ स्तनपान घेणं टाळतं आणि परत अडचणी वाढू शकतात आणि बाळ स्तनांवरती ओढत नाही. सिझेरियननंतर पहिले दोन तीन दिवस आईला कुशीवर वळून उठून बसण्यासाठी थोडा त्रास होतो, परंतु यावेळी इतरांच्या मदतीने भूल उतरल्यानंतर बाळाला पहिलं स्तनपान देण्याची गरज असते. बाळ जेवढ्या लवकर आईच्या स्तनांवरती दूध ओढेल तेवढ्या लवकर दूध येणं तयार होणं आणि बाळाला स्तनपान घेण्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. आईला व्यवस्थित आहार घेणं चालू केल्यानंतर आणि पुरेसा आराम मिळाल्यानंतर नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरीप्रमाणे सिझेरियन डिलिव्हरीनंतरही बाळाला पुरेल एवढं दूध व्यवस्थित येणं चालू होतं, त्यामुळे त्याबद्दल काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. सिझेरियन डिलिव्हरीनंतर पोट व्यवस्थित बांधलं जातं, त्यामुळे व्यवस्थित आधार घेऊन आणि उशीचा आधार घेऊन एका कुशीवरती वळून बाळाला स्तनपान देऊ शकतो. बाळ जेवढे लवकर स्तनांवर दूध ओढणं चालू करेल तेवढं दूध जास्त येईल, त्यामुळे दूध पुरेसं येण्यासाठी बाळंतिणीचा आहार संतुलित ठेवा आणि पुरेशी झोप, आराम बाळंतिणीला मिळू द्या. परंतु बाळाने जर स्तनांवरती ओढण्यासाठी उशीर केला तर मात्र दूध येण्यामध्ये खूप अडचणी होऊ शकतात. बाळंतिणीचा आहार कशा पद्धतीचा असावा, बाळंतिणीला पुढे चालून होणारे त्रास होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी, पहिले चाळीस दिवस म्हणजे सव्वा महिना बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. सिझेरियन डिलिव्हरीनंतरही सव्वा महिना बाळंतिणीची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. पुरेसा आराम, शांत झोप, संतुलित आहार, मसाज, शेक, आंघोळ या गोष्टींमुळे शरीराची झीज भरून येते आणि पुरेसं दूध येण्यासही मदत होते, त्यामुळे हे नियमित करा. टाके भरण्यासाठी सहा ते आठ आठवड्यांचा वेळ लागतो, त्यामुळे या काळात जड वस्तू उचलणे, जास्त उठबस करणे, धावपळ करणे, जड व्यायाम करणे टाळा. डोके, कान, हात, पाय यांना थंडी लागणार नाही याची काळजी घ्या. शरीरात पित्त, कफ, वात वाढणार नाही म्हणून आहार संतुलित ठेवा, आराम पुरेसा घ्या.
बाळाला स्तनपान देत असताना आईच्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण खूप वा-, कमी होतं, त्यामुळे कॅल्शियमयुक्त आहार आणि कॅल्शियम सप्लिमेंट नियमितपणे घेणं गरजेचं आहे. त्यासोबतच बाळंतपणात झालेला रक्तस्राव भरून काढण्यासाठी आयर्नयुक्त आहार आणि आयर्न सप्लिमेंट नियमित घेणं गरजेचं असतं. Protein, fat, carbohydrate, vitamins, minerals या सगळ्यांचं संतुलन आहारामध्ये ठेवा. नियमितपणे पुरेसं पाणीही घ्या. डॉक्टरांच्या सल्ल्याने कॅल्शियम आणि आयर्न सप्लिमेंट नियमित चालू करा. बाळंतपणानंतर बद्धकोष्ठता, गॅसेस, अपचन असे त्रास बऱ्याचदा दिसून येतात. त्यामुळे आहारामध्ये पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थ आणि फायबरयुक्त पदार्थ नियमित ठेवा. डिलिव्हरीनंतर हलके व्यायाम, चालणं, प्राणायाम करायला हरकत नाही, परंतु जड व्यायाम, धावणं, उड्या मारणं असे प्रकार करू नका. खोकताना, हसताना, जिना चढताना पोटावरील टाक्यांवरती ताण येणार नाही याची काळजी घ्या. टाक्यांची जखम व्यवस्थित कोरडी राहील याचीही काळजी घ्या. टाके तोडल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटीसेप्टिक पावडरचा वापर करू शकता. पोटाला आधार मिळण्यासाठी नियमितपणे बेल्टचा वापर करा, परंतु टाक्यांवरती दाब येणार नाही अशा पद्धतीने बेल्ट बांधणं गरजेचं असतं. सिझेरियननंतर ब्लिडिंग असताना टेम्पोन्स किंवा मेन्शुरन्स कपचा वापर करू नका. नॉर्मल डिलिव्हरीच्या तुलनेत सिझेरियनमध्ये आईला होणारा त्रास थोडासा जास्त असतो. शरीरामध्ये होणारा त्रास, स्तनपानामधील येणाऱ्या अडचणी यामुळे स्त्रीला डिप्रेशन लवकर येऊ शकतं. हार्मोनल चेंजेस बॅलन्स करण्यासाठीही सिझेरियन डिलिव्हरीमध्ये थोडासा वेळ लागतो. त्यामुळे त्या स्त्रीने स्वतः आणि घरातील व्यक्तींनी या गोष्टीची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही स्वतःला छान वेळ द्या. छंद, कामांमध्ये स्वतःला गुंतवून ठेवा. आपल्या बाळासोबत बॉन्डिंग छान राहील यासाठी प्रयत्न करा. म्हणजे स्तनपानामध्ये अडचण येणार नाही आणि हार्मोनल चेंजेस ही बॅलन्स व्हायला मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. चॅनलवरील व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी सबस्क्राईबसोबत बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.